नमस्कार मित्रांनो, आज आपल्या ना मित्रांनो पालक काढायचं काम चालू आहे बरं का. आणि आता पालकाला भाव पण व्यवस्थित आहे, साधारण 10-12 रुपये भाव राहतो. आणि आज पालक काढायचा उद्देश बघा, आपण आता जाळीमध्ये मस्त पालक काढायचं काम चालू आहे आपलं. हे पालकाचं कसं आहे मित्रांनो, थोडा थोडा उपटून मग काढावं लागतो. सगळ्या ठिकाणी आपल्याला पालक. आणि इकडे समोरच्या साईडला तांदूळ का बरं का, तर तांदूळक्याला कंपल्सरी 10 रुपयाचं मार्केट भेटतं बरं का. आणि आता आपण आहे ना हा पालक काढून या जाळ्यामध्ये भरून, सकाळी कसं ऊन लागतं खूप असं जोरात भयानक ऊन आहे नाही का. आता 9च वाजले तरी खूप असं ऊन लागू राहिलं. मग त्याच्यामुळं आपल्याला हा पालक काढून आणि लवकरात लवकर आपल्या घराकडे न्यावं लागेल. तर अशा पद्धतीनं आपण पालक काढवला बघा. एक एक ठोंब मित्रांनो असं काढावं लागतं बरं का. हे शेतकऱ्याचं काम आहे ना, खूप असं अवघड राहतं बरं का. आपण मागं लाईव्ह म्हणजे दाखवायचं नाही का पालक कसा काढितो काय सगळ्या गोष्टी. त्या अशा पद्धतीनं पालक काढून त्याच्या जुड्या वगैरे तिकडे घरी गेल्यानंतर जुड्या वगैरे बांधावं लागतील आपल्याला बघा. थोडंसं पिवळं बिवळं राहतं मग ते काढून घ्यावं लागत असं निवडून वगैरे नाही का. इकडे आपला भाई आपण पालक काढून राहिला, आपण जाळीमध्ये काढून मस्तपैकी. रेल्वेचा पण आवाज येऊ राहिला बा आज तर. तर ना बघा असं मस्त हिरवागार आपला पालक आहे. त्यांच्या समोरच्या साईडला पण तांदूळकं वगैरे टाकेल. आता कोबीला नेमकं मार्केट भेटलं नामुळे ना आता कोबीचा नाद आपण टाकून दिलाय, त्याच्यामुळे आपण या भाजीपाल्यावर जास्त लक्ष दिलंय. आणि समोरच्या साईडला कांदे वगैरे केले पहा आपण. आता कांद्याला रात्रीच बारे दिले आपण. रात्री मित्रांनो आपल्याकडे ना 12ला लाईट येते बरं का, रात्री 12 ते 5पर्यंतच राहते. मग त्याच्यामुळं आपण बारांचे व्हिडिओ काय काढते तिने आपल्याला. कांदे पण असे मस्त वळवायचे आता ते बरं का. आता म्हणजे अजून 15 साधारण महिनाभर घेतील, अजून महिन्याभरानं काढायला येतील कांदे पण. आणि बघ तांदूळ बाबा कसा झाला मस्त तांदूळ का असा किडा वगैरे काहीच नाही बरं का मित्रांनो. आपण त्याला ना निंबाऱ्याचा रस राहतो ना, म्हणजे निंबाऱ्याचा कूट करायचा आणि त्याचा ते पालाचा रस करायचा, म्हणजे जैविक म्हणतो आपण नाही का, म्हणजे आपण केमिकल नाही वापरते तांदूळक्याला. मग त्याच्यामुळे तांदूळक्या कीड वगैरे काहीच नाही बघा. आणि इकडचा तांदूळ का काढून वगैरे झालाय मस्तपैकी. आज तर लय चाटू फिरू राहिली आकाशामध्ये.
मित्रांनो, पालकामध्ये ना लोह नावाचं जीवनसत्व राहतं बरं का. मग ते आपल्या पांढऱ्या पेशी परिपक्व करण्यासाठी ना पालकाची भाजी खूप उत्तम अशी राहते. मग शरीरासाठी योग्य असं पीक आहे हे डायरेक्टली. लोहाचं जर प्रमाण कमी झालं ना मग अशक्तपणा असा विकनेसपणा वगैरे येतो नाही का, मग तो पालकांना कमी होतो. मग पालकाची भाजी कंपल्सरी खात जा मित्रांनो, काही लई महाग राहत नाही. आणि एक बरं आहे बरं का मित्रांनो, शेतकऱ्याला कंटिन्यू कष्ट करावं लागत आहे मातीमध्ये, कंटिन्यू राब राब राबावं लागत. आता पालक काढायचा, बांधायचा, त्याच्यानंतर धुवायला घेऊन जायचा, धुतला का परत मग तो सुकवा व्यवस्थित घरी करून लावायचा, त्याच्यानंतर मग त्याचे वजे बांधायचे, मग ते मार्केटला परत तिथून उचलायचा, डोक्यावर ठेवायचा, तिथून परत आपल्याला कुठे न्यायचा, रस्त्यापर्यंत न्यावा लागतो. रस्त्यापासून परत गाडी आली का मग गाडीमध्ये काळी पिवळीमध्ये घेऊन जायचा राहतो. मग ते मार्केटपर्यंत, परत मार्केटला गेलं का तिथून हमाल राहते किंवा नसले का मग आपल्याला आपलं वजं उतरावं लागतं. आपलं वजं उतरवलं का मग तिथं लावायचं, मग दुकान वगैरे मांडायचं मस्तपैकी. दुकान मांडलं का मग व्यापारी वगैरे येते, मग 10 रुपये 5 रुपये जसा भाव असेल त्या हिशोबानं मग आपण त्याचा निलाव वगैरे होतो नाही का. बरीच मोठी प्रोसिजर राहते. <clears throat> सकाळी ऊन पण खूप आहे मित्रांनो, खूप असा घाम येऊ राहिला, ऊन असं वाढत चाललंय ना. आणि का आपले का नारळांचे झाडं लावले आपण, थोडेसे आंब्याचे लावले. आता असं वाटू राहिलं वडाचं झाडं लावायला लागलं आपल्याला बरं का इथं एखादं, म्हणजे वडाचं झाड कसं मोठं पसरतं ना आणि माती पण लावून धरतं, आणि मग त्याच्या मुळ्या बिळ्या वाढल्या का आणि सावलीला पण खूप असं चांगलं राहतं बरं का. आकाशामध्ये निरभ्र आहे आज, काय पावसाचं वातावरण वगैरे काही नाही बरं का दोस्तांनो. मित्रांनो, सगळ्यांनी आनंद खुश आहे ना राहा मस्तपैकी. शेतकऱ्याच्या एका व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या छोट्याशा व्हिडिओला. अजून भरपूर अशी भाजी काढायची, 200-250 भाजी काढावं लागते आणि ती दररोज थोडी थोडी मार्केटला घेऊन जावं लागते. त्याच्यात लाईट वगैरे जर वेळेवर असली ना मग काय वाटत नाही, पटकन पाणी टाकी भरली का पटकन धुवायला मग कामात येते. पण लाईट नसली ना, लाईटचं लई शॉर्टेज आहे. तसं MIDCमध्ये किंवा शहरामध्ये लाईट जर गेली ना लगेच लोक कंप्लेंट करतात बरं का, 5 मिनटात लगेच लाईट येते. तसं आपल्या ग्रामीण भागामध्ये येतं ना, म्हणजे ग्रामीण भागामध्ये शेतकरी मेला तरी काय अडचण नाही, असं सरकार आहे आपलंवालं. उलट तसं पाहिलं तर दिवसा लाईट द्यायला पाहिजे सरकारनं पण. कमेंट करून नक्की सांगा, आपल्या शेतकऱ्याच्या चॅनलला लाईक करा. चला मित्रांनो, अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी भेटत राहू आपण.
आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण डोंगराचे असे किल्ल्याचे, गड किल्ल्यांचे व्हिडिओ दाखवत असतो बरं का. गायींचे, गुराढोरांचे, सगळ्यांचे व्हिडिओ दाखवत असतो आपण आपल्या चॅनलवरती. तर आपल्या गरीब चॅनलला असं तुम्ही लाईक सबस्क्राईब करत चला. हे बघा मित्रांनो, एकदम अशी हिरवीगार भाजी. अशी भाजी तुम्ही ना याचा बारीक पेज करून पण पिऊ शकता आणि एकदम जबरदस्त. याच्यात खूप असं जीवनसत्व राहतं बरं का. सांगायचं तसं तुम्ही यूट्यूबला सर्च करून बघू शकता का पालकाची भाजी कुठल्या कुठल्या याच्यावर चालत, म्हणजे कुठले कुठले गुणसत त्याच्यात काय म्हणतात त्याला आपण मूलद्रव्य राहतात, तुम्ही त्याच्यावर चौकशी करू शकता. तर पालकाची भाजी अवश्य खा तुम्ही. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला, जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. भेटू अशा नवीन ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच होतं. चला, धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पुढचा व्हिडिओ मित्रांनो आपण जाणार आहे जातेगावला, डोंगरावरती जायचं आहे आता आपल्याला. तिथं जगद्गुरु जानान स्वामींचं अनुष्ठान बसलेलं आहे, अशा ठिकाणी आता जायचं आहे. तो व्हिडिओ, पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. खूप असा मोठा खडतर प्रवास आमचा होणार आहे किरण भाऊचा आणि आमचा, कारण साधारण 200 ते 250 किलोमीटरचा प्रवास वाटतं. 200 किलोमीटर येईल साधारण, 195 असं काहीतरी किलोमीटरचं अंतर आहे, साधारण 200 किलोमीटर आहे. आणि आपल्या अंतरापासून आहे ना बरेच तीर्थक्षेत्र हे जवळजवळ आहे बरं का, आपलं मध्यवर्ती ठिकाणी येतं ना, त्याच्यामुळं. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, धन्यवाद मित्रांनो.